जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे पस्तीस क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असे म्हटले आहे, धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटी दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. जय जय रघुवीर समर्थ. <clears throat> या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी पुन्हा आपल्या मनाला बजावले आहे, आपल्या मनाला सांगितलेले आहे की हे मना, तुला संगत पकडायची आहे तर ती सज्जन लोकांची पकड, दुर्जनांच्या सहवासात तू राहू नकोस. सज्जनांच्या संगतीत राहिल्याने आपले विचारसुद्धा चांगले होतात, आपला आचार आपले आचार चांगले होतात आणि आपण चांगली कामं करण्यास प्रोत्साहित होतो. सज्जनांच्या अंगातील चांगले गुण पाहून आपण सुद्धा तसेच व्हावे असे आपल्याला वाटते. म्हणून हे माझ्या मना, तू नेहमी तुला संगत पकडायची आहे तर ती सज्जनांची पकड. पुढे ते दुसऱ्या चरणात म्हणतात, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. मग सज्जन लोकांच्या संगतीत राहिल्यामुळे काय होते की दुर्जनांची वृत्तीसुद्धा पालटते. म्हणजे जो दुर्जन असेल किंवा ज्याच्या मनात वाईट विचार येत असतील, त्या ज्याच्या मनात दुष्ट विचार येत असतील, याचे विचारसुद्धा सज्जनांच्या संगतीत राहिल्यामुळे नष्ट होतील, वाईट विचार नष्ट होतील आणि तो चांगली कामं करण्यास किंवा चांगले विचार करण्यास प्रोत्साहित होईल. जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. संगत सज्जनांच्या संगतीत राहिल्यामुळे दुर्जनांचे जे विचार आहेत त्या किंवा दुर्जनांची जी वृत्ती आहे ती पालटण्यास मदत होते. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे. तिसऱ्या चरणात ते म्हणतात की हे मना, तुझी जी बुद्धी आहे ती स्थिर ठेव, चांगल्या मार्गाला लाव, सन्मार्गाने तू जा, चांगल्या मार्गाने चाल, चांगले काय आणि वाईट काय हे तुला समजते आहे तर तू सन्मार्गानेच वाटचाल कर. महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. आणि जर तू असा वागलास तर हा जो काळ आहे तो तुझ्यापासून घाबरून दूर जाईल. तुझे विचार ऐकून हा सज्जन आहे, याच्या संगतीत राहिल्यावर खूप चांगले होते असं कळून असं कळून तो सुद्धा तुझ्यासोबत येईल, असा या अर्थ या श्लोकातून निघत आहे. मला जो समजला तो तुमच्यासमोर सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.